सव्वा दोन कोटी मराठा कुटुंबाचे सर्वेक्षण, मागासवर्ग आयोगाचा अहवाल सरकारला सादर. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाने केलेल्या राज्यव्यापी सर्वेक्षणाचा अहवाल आज शुक्रवारी सकाळी राज्य सरकारला सादर करण्यात आला. राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांनी हा अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला. हा अहवाल मंत्रिमंडळ बैठकीसमोर ठेवण्यात येणार आहे आणि यावर चर्चा करून निर्णय घेण्यात येईल. वीस फेब्रुवारीला बोलवण्यात आलेल्या विशेष अधिवेशनात यावर चर्चा होईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितले. विशेषतः मराठा समाजाच्या शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक स्थितीचा माहिती गोळा करण्यात आली आहे. या सर्वेक्षणाचा अहवाल आयोगामार्फत शुक्रवारी राज्य सरकारला सादर करण्यात आला. वर्षा निवासस्थानी सकाळी हा अहवाल सुपूर्द करतेवेळी आयोगाचे सदस्य देखील उपस्थित होते. यावेळी आयोगासह संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांनी विक्रमी वेळेत सर्वेक्षण केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचे कौतुक केले. या सर्वेक्षणाबाबत मुख्यमंत्र्यांनी बैठका घेऊन युद्ध पातळीवर हे सर्वेक्षण पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या होत्या. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS, संपादक प्रदीप माने, मुंबई.